Hello everyone, welcome to our YouTube channel Amit and Abhaya The Explorer. So आम्ही आलो आहोत आमच्या गावाला आणि आता आम्ही चाललो आहोत मॉर्निंग वॉकला. अंशला क्रिसमस वेकेशन्स असल्यामुळे आम्ही गावाला आलो आहोत आणि आता आम्ही थोडे दिवस गावीच राहणार आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत. सो आता आम्ही चाललो आहोत मॉर्निंग वॉकला आणि अंश मला काहीतरी दाखवतोय.
सो हे लीफ ना मी
Touch sensitive plant.
ओ वाव, ते बंद होत.
हे एक आणि एक फ्लावर्स आहेत.
फ्लावर्स पण कर मग.
फ्लावर्स नाही होणार पण
फ्लावर्सचा काय नाही, लीफ हे होतात.
फ्लावर्स ना काय नाही होत. Okay.
Magic.
What is it?
Magic.
Really? आणि हे सगळी मुलं पुढे चालली आहेत. ही फुलं किती सुंदर आहेत बघा.
बर्ड्सचे आवाज ऐका, मॉर्निंग बर्ड्सचे आवाज. मस्त काजूची बाग आहे अशी, रस्त्यालाच लागून आहे. हा रोड बघा, एकदम कुठले ड्रॉइंग पेंटिंग असतं ना, त्याच्यामध्ये जो असतो इमॅजिनेशन व्ह्यू, तो हा रोडमध्ये आहे. हे आमचं खरवतेचं बसस्थानक, ST बसस्थानक.
वरची वाडी.
हे आता एक स्प्रिंट होणार आहे ह्यांच्यामध्ये. 1, 2, 3. सुंदर असं वासरू बघा, लहान असं वासरू.
16 डेज बिफोर बॉर्न झालेली.
15 days before.
15
Okay.
16, काल 15 होतं.
दिवसाची आई.
मग आता ना.
आणि बघा, मॉर्निंग एक्सरसाइजच्या पार्टमध्ये आज Abhaya पूर्ण साफसफाई पण करते. बरेच दिवसानंतर आम्ही इथे आल्यामुळे वरती थोडी धूळ साचली आहे. तरी राजूभाऊ वर्षावेणी म्हणजे नेहमी येऊन ते साफसफाई करतातच, मंथली बेसिस, वीकली बेसिस, जेव्हा ज्यांना वेळ भेटतो तरी. आणि थंडीत मस्त मस्त गरम गरम कॉफी पितोय, तर या सगळ्यांनी कॉफी प्यायला. उफ.
तर आत्ता आम्ही मॉर्निंग वॉक करून आलो आहे आणि आमच्या टेरेसवर आहोत आणि आत्ता आम्ही इथे नाश्ता करणार आहोत. टेरेसवरच सगळेजण एकत्र बसणार आहेत. तर बघूया आज नाश्त्यामध्ये काय. आणि आज नाश्त्यामध्ये आहे
साबुदाणा खिचडी.
आणि आयुष आणि अंश चहा चपाती घेत आहेत. तसं मी वरती असं आमच्या टेरेसवरच बसलोय.
घेतात.
आमचं सर्व करून झालंय, तर आता साबुदाण्याचा आम्ही आनंद घेतोय. तुम्ही पण या नाश्त्याला.
ये जवळ ना.
कशी आली आहे खिचडी? एक नंबर.
नाईस.
हा. हो हो, आयुष बघा मस्त स्किपिंग करतोय. अरे कर कंटिन्यू.
किती मारतो? One
1 2 3 4 5 6 7 8 9 10. थांब थांब, चाय ते. आता अभय लोक चहा घेत आहेत आणि त्यांचं फेवरेट इथे आमचा हा खाऊचा डब्बा आहे.
खूप घाणेरडी सवय.
तर गावच्या नॅशनल बेकरी जी सावर्डे आहे, तर तिथून आम्ही खारी टोस्ट जे जे आमचं फेवरेट आयटम आहे ते आणलेत.
ना तो असं एक एक जंप
आता आम्ही चहा घेतो. मी कॉफी मगाशी घेतलेली. परत गावचा हा जो मेवा आहे, म्हणजे आमच्या इथे स्पेशल खारी टोस्ट आणि बटर हे सावर्ड्याला एक कॉर्नरलाच नॅशनल बेकरी आहे. तिकडचे खारी टोस्ट खूप मस्त येतात आणि मजा येते चहा बरोबर खायला. तर मी आता एन्जॉय करतोय खारी, एकदम मस्त. हे आमचा श्रेयस आमच्या बाजूच्या घरी राहतो. अंश आला की त्याला खूप आनंद होतो आणि तो आता चाललाय शाळेत, कारण की गावी खूप कमी मुलं खेळायला असतात. तर अंश असल्यावर तो त्याच्यावर पूर्ण दिवस खेळत असतो. अंश पण एन्जॉय करतो. तर श्रेयस शाळेत चाललाय. आज शाळेला सुट्टी नाही, क्रिसमस नाताळची नाही. श्रेयस चाललाय त्याच्या स्कूलमध्ये, बाकीची इतर मुलं पण चाललेत.
नाही, हे माती आल्या.
तर आता आम्ही जरा बरेच दिवसानंतर आलोय. तर आज आम्ही घरातमध्ये साफसफाई पण भरपूर काय काय कामं करणार आहोत. तर पहिला आम्ही आमचा गेट आहे त्याच्यावर हे तुम्ही बसताय त्याचे रेलिंग आहेत, त्याच्यावर पूर्ण माती जमली आहे. पावसाळ्यात तशी माती वाहून येते, तर ती माती पूर्ण जमली आहे. तर आता इथे यश, अंश आणि आयुष तिघेही ती माती साफ करतायत.
आणि दादा.
मग गेट प्रॉपर हे होऊन जाईल.
इथे रोहित पण आला आता. अरे साफ कर. अरे असं लाजून चालत नाही, चालू कर, व्हिडिओ मध्ये आला पाहिजे असं.
आज गावाला लाईट गेली आहे, त्यामुळे आम्ही आंघोळीचे जे आमचं पाणी आहे ते चुलीवरती गरम करत आहोत. तर हे बघा आम्ही कसं करतोय.
हा.
हे अशा तीन दगडांची आमची चूल आहे.
हे
ते आम्ही अशी चूळ
कापला लागेल.
लाकूड आहे का आतून पोकळ असणार, त्यामुळे तिथून वाफ आली.
हे केलंय आणि इथून बघा
अच्छा, रबर तसं रबर पाहिजे झालं.
ती काठी पोकळ्याचं सगळं दूर त्या इथून येतोय.
हे ती विळी आणली तिथे ठेवली.
ठीक आहे. नाही ना ते
चूल आमची मस्त पेटली आहे. आता याच्यात पाणी गरम करणार आहोत.
वायर नाही.
इथे आता आम्ही पाण्याचा टोप ठेवतोय पाणी गरम व्हायला.
खरं ते नाही टाकलं ना ते. काढून दे.
नाही राहते.
कोणाचा फोन?
या लवकर, गरम आहे. उई उई उई.
असते ना पाण्यावर टाकलं तसं वाटतंय.
मस्त अशी चूळ पेटली आणि गरमागरम पाणी करतोय.
अरे काका पण आला.
हा तर
थंडीचं वातावरण आहे.
कोयता घे, धारदार धारदार नाही.
कोयती घे. भाऊ, कोयती घे, त्याच्यात नाही ना.
यशने एका फटक्यात काढलं आम्ही.
चुक्याला उभे राहा, इकडं तिकडं तिकडं उभे राहा.
जो दे जो दे यश कोयता.
हा, आता मस्त पेटलं.
हम्म.
तापला पण असेल चांगलं.
ही फांदी वाढली. हे कसलं झाड आहे? अंजीर.
अंजी
नाही, हा असं याचा आहे,
हे
जा.
फणस आहे, फणस.
अरे दुराचा व्हिडिओ घ्या.
मस्त आलंय. येतंय. ते बघ.
होईल.
लाकूड आत टाका.
लाकूड वाटतं का ते?
काकू कोणतं हे?
ते फुल हा ते पण टाका आणि ते हा हे बारके ना.
पुढे काय? अरे हाताला लागेल.
नाही, पण ते जात नाही.
आणि इथे अंश आता सगळे पत्ते जमा करतोय एकत्र आणि इथे आयुष पण करतोय. दोघेही गाव एकदम एन्जॉय करतायत. Yes guys,
Yes. Yo guys.
टोपी पुढे करूया असं.
अरे मागच्या वेळी कुठे पुढे?
ते काय करणार?
मागचे घे ते पत्ते,
यार अमित यांना पटकन नको सगळ्यात.
इकडचं घे.
ते पाणी एवढं बघितलं.
पाणी गरम झालेलं मस्त. आता चला आंघोळीला.
So you can see how mama is putting fire on the leaves. चला चला देखते हैं. बघा तुम्ही कसे लागतात. इथे आम्ही नॅचरल फायर जनरेट केली आहे. तेव्हा स्मोक येतोय.
गेली.
आणि तिथून बघ स्मोक बघ कसं येतोय.
हा.
बस झालं होईल.
माचीस ना, माचीस तर पूर्ण बॉक्स टाकायचं आतमध्ये, मग बूम.
ये देखो, वो कहाँ से आ रहा है?
मामा डालते हुए आता ताक त्याला पूर्ण ह्याला.
लाव ना. तिकडे लावा. हाय काय पेटकर? पेटलेलं आहे लाकूड?
हो हो.
लावा.
आणि आता आम्ही हे पूर्ण सुकी पत्त पेटून दिले आहे. आता वरती पण जे जे सुकी पानं आहेत ती बघा पडतायत खाली. धूर जाते ना वरती, ते जे पण सुकी पानं आहेत खाली पडतायत. एकदम मोठी अशी आता आग लागली. खैराची झाडाचा पाना म्हणजे पानापाचोळा खूप खाली पडतो.
काय एवढं मेहनत केली.
बघ मम्मा.
आणि सगळं पूर्ण आम्ही जमा केलेलं आता परत खाली पडतंय.
आंबा पडला होता ना, काय लाकडं म्हणून होती. बाय बाय बाय. इथला जुना आंबा पडला होता.
चला, आमचं आता गेटचं पूर्ण ऑलमोस्ट क्लीन झालंय. आणि हे बघा किती सुंदर फ्लावर आहे, जास्वंदीचं फुल आहे, मस्त आलंय. इथे एक आहे,
दादू कुठे जाऊ?
ते वरती पण एक आलंय.
चल.
चला चला, माती घ्या. हो हो, व्हेरी गुड आयुष.
अरे हे बघ ना.
जोरात जोरात कर, कर फास्ट. Very good. मोबाईलच्या दुनियापासून लांब. मोबाईल बरा का हे गेम्स बरे?
एक हाताने उचलू शकतो.
हा, पण मोबाईल बरा का हे गेम्स बरे आहेत?
हे.
आता ग्रीस तर अवेलेबल नाही, तर तेलच टाकतोय.
मम्मी, अगं इकडनं हाय. अरे इकडनं गेट आहे.
सकाळचे 4:36 झालेत आणि आम्ही गणेश खिंडीमध्ये रियाला घ्यायला आलोय. तर आता तिने लाईव्ह लोकेशन शेअर केलं, ते आता बस ती येते. बघा, तुम्ही बघू शकता, लाईट आली आहे बसची. तर आता रियाची बस आली आहे, महामाई ट्रॅव्हल्स. आणि आता आम्ही रियाला पिकअप केलंय आणि आमच्या गावी चाललोय. आता 4:45 झालेत. रियाला दाखव मागे रिया.
दिसली.
आपण आपल्या रात्री काय दिसत नाही, लोक जातात त्यांना.
नाही, एवढ्या सकाळचं नाही दिसत.
बंद. आणि आता मी घरी पोचलो आहे. तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. तुम्हाला अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.